आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
समोरासमोर झालेल्या अपघातात चार प्रवासी जखमी. तामखडी परिसरात सायंकाळी साडेसहाच्या सुमारास दोन चारचाकी वाहनांचा भीषण अपघात झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. समोरासमोर झालेल्या या जोरदार धडकेत दोन्ही वाहनांचा समोरील भाग अक्षरशः चुरडा झालेला आहे. अपघातानंतर रस्त्याच्या मधोमध वाहने अडकून पडल्याने काही काळ संपूर्ण वाहतूक ठप्प झाली होती. या भीषण अपघातात मारुती सुझुकी सिलेरो एम एच बारा के टी पन्नास त्र्याऐंशी आणि स्विफ्ट कार एम एच दहा डी व्ही चव्वेचाळीस चौदा या दोन वाहनांचा समावेश आहे. धडकेची तीव्रता इतकी प्रचंड होती की घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली. मात्र एका वाहनातील एअरबॅग वेळेवर उघडल्याने मोठा अनर्थ टळला. हे विशेष प्राथमिक माहितीनुसार एका वाहनात सातारा जिल्ह्यातील तर दुसऱ्या वाहनात भिवघाट जवळील हिवरे गावातील प्रवासी होते. दोन्ही वाहनांतून सहा ते सात प्रवासी प्रवास करत होते. यापैकी चार जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने विटा व भिवघाट येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच खानापूर पोलीस दूरक्षेत्राचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणत वाहतूक सुरळीत केली. तसेच अपघाताचा पंचनामा सुरू केला आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पुढील तपास खानापूर पोलीस करत आहे. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.